शिवसेना युबीटीचे नेते अंबादास दानवे यांनी मारहाणीची एक व्हिडिओ त्यांनी ट्विट केलाय आणि या व्हिडिओमधून दानवेंनी मारहाण करणारा माणूस हा मंत्री अतुल सावे यांचा जवळचा आहे असा दावा केलाय. अतुल सावे यांचा खास माणूस असलेला हा मारकुटा माजी नगरसेवक कायद्याला भीक घालत नाहीये असा आरोप सुद्धा दानवेंनी केलाय. धक्कादायक म्हणजे मारहाण करणाऱ्या माणसाचं कुटुंब आजही निवडणुकीच्या रिंगणामध्ये असल्याचं सांगितलं जात आहे. विशाल करोळे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विशाल, अंबादास दानवे यांनी ट्विट केलेला आहे आणि त्यांनी अतुल सावे यांच्या जवळची ती व्यक्ती असा दावा केलाय. काय एकूण हे प्रकरण आहे?
निवडणुकीचा प्रचार आता रंगात आला असं आपल्याला म्हणता येईल. एकमेकांवर राजकीय आरोप होत होते, आता एकमेकांची उडीदुडी काढण्याचा हा प्रकार सुरू झालेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार थोडा जुना आहे, मात्र यातील दिसणारा इसम हा भाजपचा माजी नगरसेवक असल्याचा दावा अंबादास दानवे यांनी केला आहे आणि हा माणूस मंत्री अतुल सावे यांच्या अत्यंत जवळचा आहे आणि याच्या कुटुंबियाला याही वेळेस भाजपने तिकीट दिलं आहे अशी माहिती कळते. त्यामुळे या अशा इसमांवर कारवाई करणार का आणि ज्याला मारहाण करत आहे तो माणूस जिवंत आहे की मृत झाला असा सवालही अंबादास दानवे यांनी केलाय आणि या सगळ्यांचं उत्तर आता भाजपनं द्यावं. पार्टी विथ डिफरन्स असल्याचा भाजप दावा करतंय, मग अशी चौघात मारहाण करणं, भर चौकात मारहाण करणं हाच पार्टी विथ डिफरन्स आहे का असा सवालही त्यांनी व्यक्त केला आणि निवडणुकीच्या अनुषंगानं एक प्रकारे भाजपला जोरदार टोला त्यांनी दिलाय असं आपल्याला म्हणता येईल. जी
अगदी, त्यामुळे यावर आता भाजपकडून सुद्धा काही प्रतिक्रिया येतात का समोर हे पाहणं महत्वाचं आहे. धन्यवाद विशाल दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.